नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा व मदतनीसांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दल ही माहिती आहे. अंगणवाडी सेविकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, खासदार मुंडलिक यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कोल्हापूर, तारीख दिनांक 21. राज्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक तसेच शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी गेली अनेक वर्षे मोर्चा, आंदोलने व संपाद्वारे लढा देत आहेत. पण अद्यापही त्यांच्या मागण्या मंजूर न झालेल्या नाही. या मागण्या मंजूर करण्याची मागणी खासदार संजय मंडलिक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. त्यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे, अंगणवाडी सेविकांना सध्या तुटपुंजे मानधन मिळत असल्याने त्यांच्या कुटुंबाचा व मुलांच्या शिक्षणाचा खर्चही भागत नाही. फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेऊन त्या उदरनिर्वाह करत आहेत. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे व किमान वेतन कायद्यानुसार वेतन व भत्ते देण्यात यावे. तसेच 2005 नंतर कायम विराम तत्वावर मान्यता दिलेल्या प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2009 पासून कायम हा शब्द काढून टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आर्थिक परिस्थिती अभावी शासनाने 2009 पासून अनुदानाचा निर्णय न घेता टप्पा अनुदानाचा अलीकडेच निर्णय घेतला आहे. त्यानुसार अनुदान मंजूर करून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनाचा प्रश्न सुटावा. ही होती अंगणवाडीविषयक माहिती. नवीन नवीन अंगणवाडीविषयक GR व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.